हे कुठं चालले आता? हळदीला.
हा, तर आता साखरपुडा झालाय, आता निघालोय हळदीला. तर ही वाली हळदीची साडी येलो येलो.
हम्म.
आणि इकडं अशी पद्धत आहे की हळदीला आपलं जे मेन कुलदैवत आहे, आपला जो ग्रामदैवत आहे, तिथं जाऊन आधी देवाच्या सोबत हळद लावायची आणि मगच परत हॉलवरती येऊन हळद लावायची.
असा विषय.
लेट झाली तर तुमचं काय चाललं? ह्यांचं हे चाललं.
हा, तर नवरदेव तिकडं रेडी आहेत. नवरदेवांचं झालंय सगळं. आता आम्ही निघालोय. फक्त मानाच्या पाच बायका आहेत जे की त्यांनी जाऊन हळद लावायची तिथं आणि परत इथं आल्यानंतर परत एकदा हळदी आहेत.
हम्म.
असंच पुढे कंटिन्यू बघा.
तू तू मानाची आहे का?
हा, मग अ वरून नाव आलंय ना त्याच्यात, अ अक्षर आलं म्हणून मी.
म्हणून तू मानाची आहे.
हा, असं बघूया. मोबाईलला चला जायचंय.
अरे ती आणि अजून एक गाडी ना, मग दा तर देव तिकडे रेडी आहे, बिझी आहे लोकांना भेटण्यामध्ये. ती एक गाडी आणि ही दरे घेऊन जा.
तर आलो इकडं खाली. हे आहे आमचं ग्रामदैवत. कुठलं देव आहे इथं? भैरवनाथ. काळ भैरवनाथचं मंदिर आहे इथं. तर आता इथं हे म्हणजे ग्रामदैवत आहे आणि तुम्ही लोकेशन बघू शकता, मस्त एकदम ग्रीनरी वगैरे साईडनी. खाली तिकडे दरी आहे झाडांच्या खाली. तर इथं ह्याच्यासाठी की प्रत्येक नवरदेवाला इथंच हळद लावून मग हॉलवरती परत एकदा हळद लागली जाते. आधी देवाच्या पुढ्यात हळद लावतात असं. तर आता बघूयात, इकडे चाललंय हळदी समारंभ.
आम्ही पण आम्ही पण आणलं. तुम्ही पटकन येताय का नाही म्हटलं परत. ती कोणाची? नवरदेवची ना? हो. नव सकाळी आणलेली होती काय? ते काय दिलंय?
आणि इथं ठेव.
इथं इथून तिथून इकडं.
इथं ठेव उजवा पाय टाक. त्याच्याकडे उजवा पाय टाक आणि इथं ठेव. ठेव तो चौकावर
हा, ठेवू काय? हा, सगळीकडे फिरायचं तसं.
लाव चौकटी.
कर पाच वेळा तसंच ये पटा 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 पटा. अगं ते घे की.
अश्विनी, पाच जणी झाले बघ.
ए राजू, विचार पहिले कुठलं जायचं ते मग
आता ही झालं व्हिडिओ माझ्या हळदीचा हात लागू दे तिला. हो.
पाठदिशीवर म्हणजे आपलं देवाचं आणलं की झालं काम.
तर हो, मंदिरात हळद लावून आलोय. आता काय घरातल्या देवांना का बाप्पा? आता परत एकदा आलोय घरातल्या देवांना हळद लावायला. हॉलचा घेऊन एवढा काही उपयोगच होत नाही सारखं घरी यायचं म्हटल्यावर.
शास्त्र करून पाच मिनिटात.
माईक आणू आहे.
पाच देवांची नावं घ्या.
कोण नाही तुम्ही तुम्ही
बस. कोण?
बाळा हात लावून उचलायला फक्त. कानाजी वरीला इराजी टीव्हीला आजी देवना मेला धुळ्या बाबा धुळ्या बाबानी मंडपिया.
तर फायनली आलो आम्ही घरनं हॉलवरती परत एकदा. तर अंधार तर खूप सारा झालाय आणि आता हळदीसाठी हे वाला लुक केलंय आणि असे वाले गजरे लावलेत, वेणी टाकली केसांची.
अरे अरे जागा मागा बा आणि मलाच बघा असं आहे ते.
तर ते कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. हो असू द्या.
हम्म.
तर तिकडे खाली हळदी, हळदीचं इथनं दाखवूयात या.
हा, हे हॉटेल. आता ते गाणी येणार आहेत, गाणी नंतर हे कर त्या.
तर तिथं कंटिन्यू सॉन्ग चालू होते, हळदीचे वगैरे गाणे लागलेले, त्याच्यामुळं मला तिथला काही आवाज नाही घेता आला. यूट्यूबला ते कॉपीराईट येतं, सो त्याच्यामुळे मी नंतर ऑडिओ टाकते बोलून. तर खाली हा कार्यक्रम चाललेला आणि खूप सारी म्हणजे अगदी पद्धतच तिथली वेगळी करून टाकली. तर हा वाला रूट होता खाली जायला, तर मस्त छान वाटत होता. आणि रात्रीच्या टाईमला हा कार्यक्रम म्हणजे एकच नंबर सीन वाटत होता. आणि खरं तर लग्नाच्या वेळेला खूप माणसं होती, पण हळदी साखरपुड्याला एवढेच होते. ह्यांच्यासाठीच काही रूम्स वगैरे ह्या पूर्ण म्हणजे हा पूर्ण जो बंगलो आहे तो पूर्ण बुक केलेला भराडी मंडळींना राहण्यासाठी असं. आणि नवरा नवरीने पूर्ण पद्धतच बदलून टाकली की तिकडे कशी पद्धत आहे गावाकडे की ते अंगावरती शेलकट वगैरे घ्यायचं, ते दोन तीन प्रकारच्या मंडोळ्या लावायच्या कागदाच्या वगैरे, अशी महाबळेश्वर साईडला पद्धत आहे हळदीच्या वेळेला. आणि खूप सारी हळद खेळली जाते, म्हणजे अगदी पूर्ण राहाडाच होतो असं. पण ह्यांनी पूर्ण पद्धतच बदलून टाकली, ह्यांनी तसलं काही केलंच नाही, म्हणजे एकदम प्रोफेशनल पद्धतीनंच झालं ते. तर फायनली माझा नंबर लागलेला हळदीसाठी असं. आणि मी हळदीच्या वेळेला हे जे लुक केलेलं ते कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. म्हणजे कंटिन्यू केस एक तरी रिकामे किंवा बंद करण्यापेक्षा मला असं वाटलं की वेणी घालावी म्हणून. तर हळदी झाल्या आणि इथं बघू शकता तुम्ही मस्त असं सीन चाललेला आणि खरं छान वाटत होतं असं ओपनमध्ये हळदी आणि त्यातनं रात्रीच्या टाईमला फुल फोकसमध्ये हळदींचा कार्यक्रम खूप छान वाटत होता मस्त. आणि पूर्ण इथं बघा शंभू आणि त्याचा भाऊ वरती होते, ते दोघं वरतून मग मी त्यांना म्हणत होते की खाली या खाली या. आणि शंभूनी खरं तर खूप एन्जॉय केला, खूप जास्त एन्जॉय केला. आणि तो तर दोन तीन दिवस माझ्याकडे येत पण नव्हता, तो कंटिन्यू त्याच्या फ्रेंडसोबत त्याच्या भावांसोबत असंच होता. आणि त्याला तर खाली माझ्याजवळ यायचं पण नव्हतं, का तर मी कंटिन्यू ओरडत असते असं. तर तर इथं नवरा नवरींची हळद तर लावून झालेली, पण मी परत एकदा हळद घेतली. आणि माझा प्लॅन होता की आता कोणाकोणाला लावायचं, कारण तिकडं तर भरपूर नंदा भाऊजी असे भरपूर होते. तर ह्या ननंदबाई पहिल्या भेटल्या, सगळ्यात छोट्याशा ननंदबाई येते आमच्या वाडीतल्या. तर ह्यांना आधी हळद लावली. आणि मला असं हळदी बिळदी खेळायला खूप आवडतं, पण आता तिथं जरा प्रोफेशनल पद्धतीने लग्न चाललेलं म्हणून जरा हळदी एवढ्या काय मी खेळले नाहीत, नाहीतर हळद म्हणजे मला खूप आवडतं. तर जावांना पण हळद लावत होते. <laughs> तर ह्या आहेत आमच्या जाऊबाई.
जावा नंदा असं सगळ्यांना लाईनशीर हळद लावायचं चाललेलं, पण त्यात काय मज्जाच येत नव्हती. म्हणजे जेव्हा नको नको म्हणत पळतात आणि ते वाकडी तिकडे पूर्ण डोळ्यात नाका तोंडात हळद जाती आणि ती तशीच चोळायची असते, तेव्हा खरं जी मज्जा येते ना ती मज्जा ह्याच्यात नाही. हे अगदी शांतपणे प्रत्येकजण हळद लावून देत होतं, तर त्याच्यात काही एवढी मज्जाच नाही आली, मला तो फीलच नाही आला की आपण हळदी खेळतोय असा. तर बघा सगळ्यांना जावा वगैरे सगळ्यांना सरसकटच हळद लावत होते मी. <laughs> ह्या जाऊबाईंचं तोंड वाकडं केले हळद लावली आहे तर. <laughs> त्या जाऊबाईंना काही इंटरेस्टच नाही असं काय हळदी बिळदी खेळण्यात. आणि हे एक कुचके <laughs> त्यांना पण हळद लावली तर त्यांचं पण तसंच की नको लावू नको लावू असं. आणि मी मात्र शोधत होते की कोण सापडते का, शोधून शोधून पोरांना ह्या भाऊजींना वगैरे काढत होते. सगळ्या जेवढ्यांना हळद लावली ते सगळे धीरच होते माझे, तर सगळ्यांना हळद लावली, शोधून शोधून काढत होते. आणि भरपूर, कारण म्हणजे तिकडं काय होतं की सगळी वाडीच पूर्ण चोरमले वाडीच आहे, तर तिकडं खूप सारे भेटतात धीर नंदा अशा खूप सारे असतात की ज्यांना हळद लावू शकते असं. आणि ऑफकोर्स मग ह्या गोष्टी कोण सोडल का, तिथं तर मला वाटते कोणी हळद एवढं खेळलं पण नसेल जेवढी मी सगळ्यांना धरून धरून लावत होते. तर ते झालंच. आणि तर मला वाटलं आता झालं, पण तेवढ्यात आमचे हे भाऊजी छोटे भाऊजी राहिलेले ते नंतर माझ्या लक्षात आलं. आणि ते काय हळद लावायला लय नाटक करत होते का, तर त्यांना अजून पुढे जाऊन नवरा नवरीसोबत फोटो काढायचं राहिलेलं, म्हणून त्यांचं नाटक चाललेलं की मला नका लावू मला नका लावू असं. तर हे सगळ्यात मोठेवाले भाऊजी होते, तर ह्यांनी आपली शांतपणे हळद लावून दिली. मी ह्यांना म्हणत होते त्यावेळेला की हळद लावा म्हणजे लवकर लग्न होतं, आणि त्यांचं ऑलरेडी सगळ्यांचीच लग्न झालेली आहेत असं. तर ह्या बघा ह्या आहेत नननबाई, तर ह्या पण अगदी शांततेनेच थांबलेल्या की बाबा हळद लावते आणि त्यातनं व्हिडिओ काढते, म्हणजे कोणी एवढं जास्त धिंगाणा करत नाहीत, पळापळी करत करत नाहीत की त्यांना माहिती असतं की ही व्हिडिओ काढते म्हणून. तर त्यांनी पण मला हळद लावली. आणि त्याच्यानंतर चालू झालं ते म्हणजे जेवण.
अरे काय मंचुरियन आहे का?
चारलं ना त्याला.
खायचीच गाय आधी ना, खाल्लं बी पाहिजे, बरोबर आहे.
चोरमाले खायसाठी.
अरे त्यांनी त्याच्यामुळे दूर होत होता, आम्हाला वाटलं बार्बेक्यू केलंय वर काहीतरी.
टाकू का तुला?
हा.
तुला दोन प्लेट नेला येतात का?
त्यांना तेच मी म्हटलं घ्या तर
काय
थांब थांब, धर अजून घे तुला.
अरे ते सांडेल तसं जास्त नंतर घ्या ना.
देऊ का? ते हेच ललू पीठ.
अरे जेवायचं नाही ते नूडल्स.
आत्या आत्या बोलवा तरी जेवायला. चालतंय. तर काय जेवायचं नाही, हेच खायचं का? तिकडं काय जेवण आहे का? अच्छा जेवण पण आहे. तर तर सध्या तरी हा थोड्या वेळाने जेवण करतो.
जेवण नंतर करू थोड्या वेळाने,
आता मंचुरियन आणि नूडल्स खातोय, या तुम्ही पण खायला.
नाश्ता. काय हे दाखवायचं होतं का?
आणि हा कोण? हा तू.
फायनली एंड झाला, आता घरी जायचं. सगळं रिकामं झालं बघा इकडे पण. हळदीचंही हे होतं डेकोरेशन, तर सगळं झालंय. ह्यांचे फ्रेंड्स आलेत, ते बसले तिथं जेवायला. आता आम्ही चाललोय घरी. शंभून परीला तर अजून पण हलू वाटत रे. चला की, तुम्हाला घरी नाही यायचं का मग? शंभूला सांग, शंभू चल.